बारा जानेवारी आमच्या चार हुतात्म्यानं जे बलिदान केलं त्याचा हा अमृत दिवस त्यामुळे आम्ही सोलापूरकर आठवणी येथे तो पूर्वी आम्ही पहाटे पाचच्या दरम्यान पाच ते सहाच्या दरम्यान इथं यायचे अंधार असायचं तुम्ही लोकसुद्धा कोणी नसायचे येते तेव्हा आम्ही पूजा करून हे काय जायचे पण लोकांनी सांगितलं की बऱ्याच लोकांनी सांगितलं की तुम्ही दहाच्या नंतर आलेलं जास्त बरोबर सगळ्यांना कळेल आणि त्यामुळं काँग्रेस कमिटीने दहाची व्यवस्था दिलेली होते बारा जानेवारी हे अतिशय महत्त्वाचा दिवस आहे आमच्या आयुष्यामध्ये ते चार हुतात्मे आम्हाला सगळ्याला सोडून गेले पण तेच स्वतंत्र केला ते त्यांनी तर अशा ह्या आज पंतप्रधान मोदीजी नाशिक दौऱ्यावरती आहेत निवडणुकीच्या तोंडावरती त्यांचे दौरे वाढले आहेत काही दिवसात ते सोलापूर दौऱ्यावर सुद्धा <कई> येण्याचं त्यांचं प्रयोजन आहे कशा पद्धतीने बघता त्यांच्या निवडणुकीपूर्वी त्या दौऱ्यात ठीक आहे निवडणुकीच्या पूर्वी जरी दौरे केले तरी लोकांच्या मनामध्ये जे काय असेल ते ते निवडणुकीमध्ये दाखवतात त्यामुळं घाबरण्याचं कारण आ, राम मंदिराचा कुठंतरी इव्हेंट केला जातोय अशा पद्धतीचा आरोप विरोधकांकडनं केला जात आहे भाजपचा हा पर्सनल इव्हेंट होतोय असा पण आरोप केला जातोय कशा पद्धतीनं बघतो नक्की असं आहे राम मंदिर हा त्यांचा अजेंडा आहे बी जे पीचा अजेंडा आहे हिंदू महासभेचा अजेंडा आहे आर एस एसचा अजेंडा आहे ते सुरुवातीपासूनच आहे त्यात नवीन काय नाही त्यांनी रामनवमीच्या ऐवजी आता बावीस तारीख अगोदर ओळखली कारण माहिती नाही पण ठीक आहे त्यांना करावं असं वाटतं शिवसेनेचा जो निकाल दिला विधानसभा अध्यक्षांनी दोन्ही गटाच्या आमदारांना पात्र त्यांनी ठरवलेलं आहे न्याय व्यवस्थेवरला विश्वास किंवा आता उद्धव ठाकरेंना म्हटलं की आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाऊयात कशा पद्धतीनं बघता या निकालाकडे ते सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर काय निकाल होतो ते बघूया पण सध्याचा जो निकाल आता दिलालेला आहे नार्वेकरांनी आता स्टेटमेंट करणे काही योग्य नार्वेकरांनी जो आता निकाल दिला स्टेटमेंट करणे योग्य नाही वेगळा हो इतिहास घडवला आपण चारी जणांनी आपल्या देशासाठी बलिदान ह्या ठिकाणी दिलं चारी जण हे सर्व धर्म समभावाचे प्रतीक वेगवेगळ्या धर्माचे जातीचे तरी ह्या मातृभूमीसाठी बलिदान देणारे हे चार ज्यांच्यासाठी आपलं गाव आपलं शहर हे नामवंत आहे आणि आपल्या सोलापूरला पूर्ण देशाला स्वातंत्र्य मिळण्याच्या आधी या ठिकाणी स्वातंत्र्य मिळण्याचा कार्य सुरू झालं आणि इथे बलिदान चौक असेल चार हुतात्म्यांचं स्थान असेल अनेक असे वेगवेगळे ठिकाण आहेत जिथून जी चळवळ आहे ती गाजली आज ह्या चार हृतात्म्यांना आम्ही अभिवादन करतो आणि श्रद्धांजली अर्पित करतो आणि हेच प्रतीक आता ह्या देशामध्ये खूप महत्त्वाचं आहे कारण का ह्या मातृभूमीनी कधी कोणात भेदभाव केला नाही आहे या मातृभूमीनी या मातृभूमीसाठी अनेकांनी जे बलिदान दिलं त्यांचं रक्ताचं कधी जात पात आणि जमात नव्हते आणि हे ह्या काळात ह्या देशात आज खूप महत्त्वाचं आहे धर्माच्या पलीकडे जाऊन जातीच्या पलीकडे जाऊन आपण सगळे एकत्रित आहोत आणि ह्या देशाला अखंड ठेवणार आपल्या सगळ्यांचा सिंहाचा वाटा राहायला पाहिजे आणि असणार आहे हे ह्या ठिकाणी आज आपण सगळ्यांनी आठवण झाली पाहिजे आणि आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपण ह्या देशासाठी मातृभूमीसाठी काम करत आहोत ते करताना आपल्याकडून जर कोणतेही तोडीचं राजकारण झालं किंवा जातपात आणि धर्माच्या नावावर आपण समाजाला जर जा तोडण्याचा प्रयत्न केला तर तो आपल्या हातून घेणारा सर्वात मोठा पाप अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी जो अपात्रतेचा निर्णय दिला अपेक्षित होतं ते अपेक्षित होतं कारण का हे सगळंच त्यांच्या बाजूनी चालणारं आहे की चुकीचं असलं तरी हे सरकार ह्याच पद्धतीत चालणार आहे म्हणून लोकशाही मोठा प्रतीक मतदान अगर आपने अभी तक हमारा चैनल सब्सक्राइब नहीं किया तो अभी सब्सक्राइब करें और बेल आइकॉन को क्लिक करके हमारी लेटेस्ट वीडियोस के बारे में अपडेट जान